ती नेहमी सांगायची, जर सावनच्या अमावस्येच्या रात्री बरोबर 12 वाजता पिंपळाच्या झाडाखाली एखादा दिवा जळताना दिसलं तर ते विझवू नकोस बाळा, कारण तो दिवा नसतो, ती एखाद्या रूहची श्वास असते, जी प्रत्येक सावन आपल्या पुढच्या शिकाराची वाट पाहत असते.
ही गोष्ट आहे रामपूर नावाच्या गावाची. गावाच्या बाहेर एक खूप जुना, प्रचंड आणि भयान पिंपळाचं झाड होतं. इतकं भयंकर की ते पाहिलं की लोकांचं अंग गार व्हायचं. कुणीच त्या रस्त्याने जायचं धाडस करत नव्हतं, कारण प्रत्येक सावनच्या अमावस्येच्या रात्री ते झाड आपल्या आपोआप उजळायचं, एका दिव्याच्या ज्वाळेने. गावकऱ्यांचा विश्वास होता की जेव्हा तो दिवा पेटतो तेव्हा त्या झाडातून एका बाईच्या रडण्याचा आवाज येतो. पण ती बाई रडत नसते, ती तर तिच्या पुढच्या शिकाराला बोलावत असते. जो कोणी त्या आवाजाकडे मदतीसाठी जातो तो परत कधीच येत नाही. विनोद नावाचा मुलगा शिकलेला होता. त्याला अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. त्या रात्री त्याचे आजोबा शेजारच्या गावात काही कामासाठी निघाले, तर विनोद त्यांना सोडायला गेला. जाताना आजोबांनी फक्त एकच गोष्ट सांगितली, रात्र जास्त झाली तर त्या पिंपळाच्या झाडाजवळ जाऊ नकोस. पण विनोदने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. रात्री 12:30 वाजले होते. पूर्ण काळोख आणि शांतता. हातात एक टॉर्च घेऊन तो परत येत होता. वाटेत तो त्या झाडाजवळ पोहोचला. दूरवरूनच ते झाड दिसत होतं आणि तेव्हाच त्याला एक आवाज ऐकू आला, हलकीशी रडारड. एखादी बाई सुस्कारा टाकते असं वाटत होतं. विनोद थांबला, पण दुर्लक्ष करत पुढे चालू लागला. जसं तो झाडाजवळ जात होता तसं रडण्याचा आवाज तीव्र होत गेला. झाड इतकं मोठं होतं की त्याच्या पुढे सगळं क्षुद्र वाटत होतं आणि झाडाच्या मागून येणारा रडण्याचा आवाज थेट विनोदच्या छातीत उतरत होता. तो टॉर्चची लाईट झाडाच्या मुळांवर टाकून म्हणाला, कोण आहे तिकडे? कोण रडतंय?
पण तिथं काहीच दिसलं नाही. तेव्हाच अचानक जोरदार वारा सुटला आणि टॉर्च बंद झाला. आता आजूबाजूला केवळ काळोख होता. विनोदच्या श्वासाचा वेग वाढला. तो थरथर कापत म्हणाला, "कोण आहे? बाहेर ये." हळूहळू तो झाडाजवळ गेला. आता झाड पूर्वीपेक्षा अधिक भयानक दिसत होतं. त्याच्या शाखा जणू हाडांसारख्या हातांप्रमाणे आणि खोड एवढं मोठं की शेवटचं काहीच दिसत नव्हतं. अचानक रडणं थांबलं. सगळीकडे शांतता पसरली आणि मग एका बाईची हसण्याची आवाज आली. विनोदने जोराने टॉर्च चालवायचा प्रयत्न केला, पण लाईट आली नाही. त्याने चारही बाजूंना पाहिलं, तिथं कोणीच नव्हतं. तो हळूच झाडाच्या मागे गेला. तिथे एक दिवा जळत होता. हळूहळू त्या दिव्याची लाईट थेट विनोदच्या चेहऱ्यावर पडत होती. आता त्याला खरबिडीत वाटू लागलं. जो कधीच अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हता, त्याचं अंग आता थरथरत होतं. तेव्हाच झाडावरून काहीतरी खाली उतरलं. एक लाल सडलेली साडी नेसलेली चुडैल उलटे पाय, काळ्या धुराने भरलेल्या डोळ्यांनी हवेत तरंगत खाली आली आणि तिचा आवाज हळूहळू बदलून विनोदच्या आवाजात रूपांतरित झाला. "बचाव! कोणी आहे का?" विनोद पूर्ण बधीर झाला होता. तो ना बोलू शकत होता, ना हलू शकत होता. त्याचे डोळ्यात तांधरं पसरू लागलं. शरीर काळं कभिन्न होत चाललं होतं, जणू कुणीतरी त्याच्या शरीरातून त्याची आत्मा ओढून घेत होती. आणि मग विनोद गायब झाला. आजही रामपूर गावात लोक सांगतात, जर सावनच्या अमावस्येच्या रात्री दूर कुठून बाईचा रडण्याचा आवाज ऐकू आलं आणि पिंपळाखाली एखादा दिवा जळताना दिसलं, तर त्या दिशेने जाऊ नको, कारण तो दिवा कोणाची प्रकाश नसतो, तो कोणाची उरलेली शेवटची श्वास असते. आणि कदाचित तू पण ह्याच मागे गेला असशील. जर ही कथा ऐकताना तुला कुठून तरी हलकीशी रडण्याची आवाज आली असेल, तर कमेंट करून सांग, तू ऐकलं की फक्त विनोद?